श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना भक्तच स्वामींची भक्ती करतो असं नाही, परंतु साक्षात स्वामींनी त्या भक्ताला भक्ती करण्यासाठी निवडलेलं असतं आणि त्यामुळे स्वामींनी निवडलेला भक्त हा नेहमीच मनापासून आणि मनोभावे भक्ती हा करतच असतो. आणि कारण साक्षात स्वामींची निवड आहे आणि स्वामींना ज्याला भक्तीमध्ये घ्यायचं आहे ते काहीही करून आपल्या भक्तांना भक्तीमध्ये हे नेहमी घेतच असतात. असाच कोणीही भक्त भक्तीमध्ये येत नाही, तर त्याच्यासाठी स्वामींची देखील इच्छा असावी लागते आणि जो भक्त खरोखरच भाग्यवंत आहे तोच स्वामींच्या सेवेमध्ये येत असतो. म्हणून तर स्वामींची सेवा करणारा प्रत्येक भक्त हा खूप भाग्यवंत आहे असे मी प्रत्येक वेळी म्हणत असते. आणि प्रत्येकाला स्वामी सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. फरक मात्र एवढा असतो की काहींना अनुभव पटकन येतात तर काहींना अनुभव यायला उशीर लागतो, परंतु स्वामींची सेवा करत असताना अनुभव मात्र प्रत्येकालाच येत असतात. जरी एखाद्याला उशीर लागला तरी देखील जेव्हा त्याला अनुभव यायला सुरुवात होते तेव्हा मात्र स्वामी पावलोपावली त्याला अनुभव देत असतात आणि त्याचे आयुष्य हे अनुभवांनी भरून टाकत असतात. तर स्वामींची सेवा करणाऱ्या प्रत्येकालाच अनुभव हे खूप सुंदर येतात आणि आजचा अनुभव देखील तेवढा सुंदर आणि गोड आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या मुंबई येथील राहणाऱ्या आहेत. तर त्या ताईंचं नाव हे आणि त्यांचं नाव हे लक्ष्मी अशोक कुंभार आहे. तर खरोखरच या ताईंना आलेला अनुभव खूप सुंदर आहे. चला तर आलेले अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला अनु
अ, हा मला अनुभव सांगायचा होता माझा.
बरं बरं नाव सांगायचंय का ताई?
माझं नाव लक्ष्मी कुंभार.
कुंभार.
लक्ष्मी अशोक कुंभार.
हा.
हां.
राहता कुठे ते तालुका जिल्हा काय सांगा?
मी कराड म्हणजे सळवेचे आहे, म्हणजे आमचं गाव ढेबेवाडीच्या इकडे आहे.
हां हां.
पण मी इकडं मुंबईला आम्ही राहतो.
बरं.
आणि साताऱ्यामध्ये माझं म्हणजे माहेर मेढा मेढा म्हणून तिकडं आमचं माहेर आहे.
हां हां हां.
तर लॉकडाऊनमध्ये कसं झालं, माझ्या आई आजारी होती लॉकडाऊनच्या काळामध्ये.
हां. हां, हां.
हां, तर त्याच्यानंतर म्हणजे आम्ही स्वामीच्या स्वामींच्या ह्याच्यामध्ये शिरलेलो त्या ह्याच्यामध्ये त्यावेळेला.
हां, हां. म्हणजे आजारी असल्यानंतर तेव्हा आला होता का तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये?
स्वामी स्वामींच्या सेवेमध्ये त्याच्यानंतरच लागलो आम्ही.
हां, हां.
आणि मग त्यावेळेला कसं झालं, आमच्या आईला कोरोनाच्या ह्याच्यामध्ये क्वार क्वारंटाईन केलेलं.
हां, हां.
एक महिनाभर आई क्वारंटाईन होती.
हां.
आणि मग तिला साताऱ्यामध्ये काय झालं, साताऱ्यामध्ये तिला ॲडमिट केलेलं आणि तिथून मग त्यांनी तिला रायगावला त्यांनी शिफ्ट केलं.
हां.
आणि आमच्या वडिलांनी पण म्हणजे वडिलांना पण क्वारंटाईन केलेलं ना.
हां.
मग वडिलांचं कसं झालं, वडिलांनी ते तिच्यासाठी रायगावला शिफ्ट शिफ्टिंग करून म्हणजे त्यांचं हे करून घेतलं.
हां. हां, हां.
आणि मग त्यांना तिथं तिचं ऑक्सिजन लेवल जी आहे ना ती कमी झाली, म्हणून परत तिला परत सिव्हिलला परत पाठवलं.
हं. हां. हां.
आणि मग सिव्हिलला परत पाठवलं. त्याच्यानंतर मग ते त्यांचं म्हणजे ती कुठं भेटतच नव्हती.
काय भेटत नव्हती?
भेट आई आमची भेटत नव्हती, म्हणजे तिच्याकडं काय मोबाईल नव्हता, काय नव्हता. आणि वडिलांनी तिकडं रायगावला शिफ्टिंग करून घेतलं, त्याच्यामुळं मग तिच्याशी कॉन्टॅक्टच सगळं संपर्कच तुटून गेला.
आणि कोरोनाच्या काळात तसं पण कोणी कोणाला भेटूनच देत नव्हता ना हो ताई.
हां, मग ते त्यावेळेला त्यांनी तिकडं रायगावला शिफ्टिंग करून ते घेतलं, त्याच्यामुळं मग त्यांचं कसं हे झालं, त्यांचं स म्हणजे चुकामुक झाली. म्हणजे ते तिला काही समजलंच नाही, तिचा मो तिच्याकडं मोबाईल नव्हता, काय नव्हतं, असा खूप प्रॉब्लेम झाला त्यावेळेला.
हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर आठ दिवसांनी आमचा भाऊ, चुलत भाऊ आहे ना, ऑफ ऑफ झाला.
अरे देवा!
मग हां, चुलत भाऊ ऑफ झाला. मग त्याच्यानंतर तिला सांगायसाठी म्हणून आमचे दोन भाऊ आहेत ना, ते गेले तिला सांगायसाठी.
हां. हां.
तर ते सिव्हिलला कुठंच भेटत नाही. पूर्ण पूर्ण हॉस्पिटल हे केलं, चेक केलं तरी कुठंच भेटत नाही.
हां, हां.
तर माझा बारका भाऊ काय बोलला तिथे त्या लोकांना, जर माझी आई जर नाही भेटली तर बोलला मी तुमच्या विरुद्ध कंप्लेंट करेन.
हां. अरे बापरे!
मग हां, मग कंप्लेंट करेन बोलले.
हां. हं.
तर त्यांनी सांगितलं की मागं क्वारंटाईन हे आहे तिथं जाऊन घ्या.
सेंटर.
हां, सेंट्रल आहे तिथं जाऊन बघा, तुमच्या आई तिथं असेल.
हां. हां.
मग तिथं गेले तर तिथं बघितले, तिथं चौकशी वगैरे केली, मग तिथं ती भेटली.
हां.
मग तिच्याकडं मग छोटासा मोबाईल दिला तिला आणि मग तिला तिचं एकच, मला तू घरी घेऊन जा, मला तू घरी घेऊन जा.
अरे वाह! हां. हां.
मला फोन मी फोन केला ना की मला ती रोज कसं बोलायची की मला तू घरच्यांना सांग मला घरी घेऊन जा, मला नको, मला इथं नाही राहायचं.
हां. घरी. हां, हां.
तर मी तिला रोज सकाळी कसं रोज माझ्या मोबाईलवर फोन लावायचे माझ्या फोनवरून आणि ह्यांच्या फोनवरून म्हणजे माझ्या मिस्टरांच्या फोनवरून तारक मंत्र तिला रोजच्या रोज सकाळी ना ऐकायला लावायचे.
हो. ऐकू. अरे वाह! हां.
रोजच्या रोज तिला रोजच्या रोज ती सेवा रोजच्या रोज तिला आहे ना ते अनुराधा पौडला पडवा पौडवालचं हे आहे ना तारक मंत्र, तो रोजच्या रोज तिला मी ऐकायला लावायची.
हां. हां, हां.
म्हणजे मी तुला इथून लावून देते, तू नुसतं ऐकायचं काम कर.
हां.
मग तिला मी रोजच्या रोज ते ऐकायला लावायचे.
हां.
मग त्याच्यानंतर मी वडिलांना बोलले की म्हणलं तिला घरी घेऊन या, कारण की तिनं कधी कशी दवाखान्यात कधी पायरी चढली नव्हती.
हं. हां, हां. आणि कोरोनाच्या काळात भरपूर दिवस अ, क्वारंटाईन करून ठेवत होती ना.
एक महिनाभर त्यांनी क्वारंटाईन करून ठेवलेलं आम्हाला तर.
अरे बापरे!
आणि त्यात तिची ना जगण्याची शक्यता पण खूप कमी झालेली, म्हणजे ती जगेल असं हेच नव्हतं आम्हाला.
अरे! हां, हां, हां.
आणि म्हणजे नंतर मग मी स्वामींना बोलायचे की स्वामी माझ्या आईला व्यवस्थित घरी हे करून आणा, मी तुमच्या घ ह्याच्यापर्यंत म्हणलं तिला घेऊन येईल,
हां. हां, हां. अक्कलकोटला का?
अक्कलकोटला घेऊन येईल म्हणलं मी माझ्या काय स्वखर्चानं मी तिला घेऊन येईल म्हणलं तुमच्यापर्यंत.
हां, हां. हां. हां.
आणि झालं तिथून मग पप्पांनी तिला तिथून सोडून आणली.
हां.
मग व्यवस्थित झाली ती घरी आणल्याच्या नंतर. मग एकदम आता चांगले, एकदम चांगले.
अरे वाह!
हां. आणि परत त्याच्यानंतर आत्ता ह्या दिवाळीत काय झालं, माझं ते नवस मी बोललेली स्वामींना, मग ते माझं हे करायचं विसरून म्हणजे राहून गेलेलं, म्हणजे कामाच्या ह्याच्यामध्ये माझ्या लक्षात होतं पण ते म्हणजे ते राहून गेलेलं स्वामींचं हे करायचं, तिचं नवस फेडायचं.
हां. हां. हां, हां, हां. हां, हां.
आणि मग ह्या दिवाळीत कसा आला एक योग म्हणून ह्या दिवाळीत गेले तिला घेऊन आले.
हां, हां.
आणि त्याच्यानंतर म्हणजे माझ्या लग्नाला वीस वर्ष झाली तर आत्ता, पण मला काय म्हणजे मूल वगैरे काय नव्हतं आत्तापर्यंत.
हां, हां. हां. अरे बापरे! आणि तुम्ही किती वर्ष झालं स्वामी सेवा करताय?
आत्ता मी म्हणजे लॉकडाऊनच्या ह्याच्यापासूनच आम्ही स्वामींच्या ह्याच्यामध्ये शिरलेलो.
बरं, बरं. हां, हां.
हां.
हं.
आणि माझ्या लग्नाला वीस वर्ष झाली, मला तर दोन ठिकाणी सांगितलेलं की बाबा म्हणजे तुम्हाला होणारच नाही, तुम्ही कुठं प्रयत्नच करू नका, कुठे दवाखाना वगैरे हे करू नका, असं म्हणजे सांगितलेलं.
काय? अरे बापरे! हां. हां, हां.
पण मी आता ह्या दोन वर्षात आहे ना केंद्रात केंद्रात जायला लागले.
हं. हां.
मग केंद्रात जायला लागले, स्वामी सेवा वगैरे म्हणजे जे सांगतील ते सांग स्वामी सेवा करायला लागले.
हां, हां, हां.
माझे मिस्टर पण रविवारचे जातात तिथं, ते स्वामी सेवा करतात, म्हणजे झाडलोट वगैरे हे जे काम असेल ते सगळं ते करतात.
अरे हां. म्हणजे जे हात हाती पडेल ते काम.
हां, जे काय पडेल ते काम करतात तिथं जाऊन.
हां, हां, हां.
मग ह्या वेळेला कसं माझ्या लग्नाला वीस वर्ष झाली तर आमच्या ध्यानी नाही मनी नाही काय नाही.
हां. हां.
आणि कसं माझं म्हणजे एक हेच होऊन गेलं, आम्हाला वीस वर्षानंतर आम्हाला आता आता मला दिवस गेलेले तर एक सहा महिने झाले आता मला मला आता दिवस गेले त्याचा.
अरे अरे वाह! वाह!
मग तो आम्हाला एक स्वामी अनुभव सांगायचा होता की वीस वर्षानंतर पण म्हणजे स्वामींनी आम्हाला जर म्हणजे डॉक्टरांनी आम्हाला दोन ठिकाणी सांगितलेलं की बाबा तुम्हाला काय होणारच नाही म्हणून, पण ह्या स्वामींच्या ह्याच्यामध्ये आलो आम्ही आणि आमचं पूर्ण जीवनच बदलून गेलेलं आहे.
हं. <chuckles> हां. अरे वाह! स्वामींसाठी अशक्य असं काहीच नाही ना हो ताई आणि स्वामींचं कसं आहे, की कधी-कधी एखाद्या भक्तावर जर प्रसन्न झाले ना ताई, तर ते जे नशिबात नाही ते सुद्धा देऊन जात असतात ताई स्वामी.
हो हो बरोबर आहे. आणि खूप म्हणजे आम्ही असं विचार सुद्धा नव्हता ह्या गोष्टीचा केलेला. मी तर आता सोडूनच दिलेला विचार. मला तर आता असं वाटायचं म्हणजे माझं वय खूप म्हणजे चाळीस वर्ष झालं, मग मला असं वाटायचं की नाही व्हायचं, आता जाऊ देत, आता विचार सोडून द्यायचा.
हां. हां.
असं म्हणजे मी फक्त स्वामींवर सोडून दिलेलं की बाबा जे काय असेल ते तुमच्या इच्छेनं होईल, माझ्या नशिबात जे असेल तुम्ही लिहिलेलं असेल ते होईल.
<chuckles> हां. हो.
पण ह्या सहा महिन्यात म्हणजे सहा महिने झाले आता मला मला अचानक मध्ये समजलं की मला असं म्हणजे दिवस गेले ते वगैरे.
हं. हां, हां.
आणि
मळमळ वगैरे काय त्रास चालू झाला असेल ना?
हा नाही, मळमळ वगैरे मला काहीच नाही, तो त्रास मला काहीच नाही, मळमळ वगैरे काहीच नाही.
काय त्रास चालू झाला? नाही. हां, हां, हां.
मला कसं झालं, महिना पालटला ना त्याच्यानंतर मला असं चक्कर वगैरे येत होती.
हां. हां.
तर मी ह्यांना म्हणजे माझी काम म्हणजे मी कामाला जायचे पहिलं, ते पण कामाला, मग ते कसं दगदग लय व्हायची ना, मग मला असं वाटायचं काय दगदग होते त्याच्यामुळं तसं हे होत असेल.
हां. हां, हां. धावपळीमुळे झालं असेल असं वाटलं.
हां धाव हां मला तसं वाटायचं की धावपळ ही होते जास्त आपली, त्याच्यामुळं म्हटलं तसं होत असेल.
हां.
म्हणून मी मिस्टरांना बोलले की मी दवाखान्यात जाते आणि म्हटलं हे करते, एक सलाईन लावून घेते, कारण की खूप धावपळ होते म्हटलं, तुमच्या डब्यासाठी पण मला धावत पळत यावं लागतंय आणि परत म्हटलं कामाचं हे खूप लोड पडतंय म्हटलं घरातलं बाहेरचं, म्हणून म्हटलं मी एक सलाईन लावून घेते.
हां. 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 हां, हां. हां.
तर ते मला बोलले तर ठीक आहे. आणि परत माझी एक मैत्रीण मला म्हणली की अगं म्हणली आपल्याला ना चार पाच दिवसात पण समजतं की हाय नाही असं, म्हणली ते किट आणून आपण चेक करूया.
हं. हं, हं. हां.
तर मी काय म्हणलं की किट आणून चेक केलं की मला म्हणलं असं संध्याकाळी का नाही काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतो. त्यावेळेस काय म्हणलं आपण असं करू, दवाखान्यात जाऊया, जे डॉक्टर सांगतील त्यांच्या ह्यानं करूया आपण सल्ल्यानं.
हं. हां, हां.
मग मी पण असं पण म्हणजे मिस्टरांना बोललेले की मी म्हटलं दवाखान्यात जाते आणि सलाईन एक लावून घेते, तर म्हटलं असं करूया.
हं.
तर मग गेलो आम्ही संध्याकाळचं आणि सं शुक्रवार होता त्या दिवशी, संध्याकाळचं गेलो आणि त्यांनी चेकअप म्हणजे त्या मॅडमनी चेकअप वगैरे केलं, तर त्या बोलल्या हाय, पण आपण तरी पण युरिन टेस्ट करूया तरी पण.
हं. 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 अरे! हां.
मग तरी युरिन टेस्ट केली तर युरिन टेस्टमध्ये पण आलं पॉझिटिव्ह आहे, म्हणजे आहे म्हणून.
अरे बाबा! <chuckles>
असं म्हणजे खूप वेगळं हेच झालं
हां, हां. खूप आनंद झाला असेल.
आमचं. खूप त्या वेळेला खूप आनंद आणि सगळ्यांना आमच्या घरच्यांना पण खूप आनंद झाला, कारण की एवढ्या वर्षांनी एवढ्या वर्षांनी राहिलं ना त्याच्यामुळं.
हो, साहजिक साहजिकच आहे. हां, साहजिकच आहे ना ओ ताई. आता तुम्ही अ, सुरुवातीला सांगितलं की वीस वर्ष झाले लग्नाला, तेव्हा मला पण कुठेतरी वाईट वाटलं. पण जेव्हा तुम्ही सांगितलं सहा महिने झाले, त्यावेळेस मला सुद्धा खूप आनंद झाला. मग तुम्हाला तर आनंद होणं साहजिकच आहे ना ओ ताई.
<laughs> खूप खूप सगळ्यांना खूप आनंद झाला. वीस वर्षांनी असा आम्हाला चमत्कार स्वामींनी दाखवला.
<chuckles>
जे शक्य नव्हतं नशिबात ते अशक्य ते शक्य करून दाखवलं.
हो ना.
म्हणजे हे खूप वेगळाच अनुभव आमच्यासाठी हे झालेले.
हो ना. स्वामी भक्तांसाठी काहीही करायला तयार असतात ताई.
<laughs>
फक्त विश्वास पाहिजे भक्तांचा स्वामी.
हो. आणि मला त्या डॉक्टरांनी जे सांगितलेलं का नाही की तुम्हाला होणार नाही वगैरे, मग हे मिस्टरांना बोलले की त्यांनी सांगितलं की नाही होणार, पण स्वामींनी ती अशक्य ती शक्य करून दाखवलेलं आहे म्हणलं.
हां.
तर शेवटी स्वामी बोलतात ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी, ते अशक्य ते शक्य म्हणलं करून दाखवलं.
हो ना, हो.
आणि तो अनुभव म्हणलं माझ्यासाठी खूप चांगला आहे म्हणलं.
हं. हो ना, हो ना. उगाच स्वामी म्हणत नाहीत की भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
मी तुझ्या पाठीशी आहे. आणि आता पण खूप खडतर ह्याच्यातून हे काढतो, पण असं कधी मला त्यांनी कुठली कमतरता भासून दिलेली नाही. म्हणजे आर्थिक, आता आर्थिक आर्थिक टंचाई जी आहे ती प्रत्येकालाच भासते, पण मला स्वामींनी असं कधी एक दिवस असं उपाशी ठेवलं नाही किंवा काय नाही.
अहो हां, हां, हां. हां.
आम्ही तेथून दिवस म्हणतो जाऊ दे, जे स्वामींनी आपल्या नशिबात लिहिलेलं असेल ना ते होणार ते.
होणार, होणार. आणि कसं होतं की स्वामींनी जर एखाद्या भक्तांना एकदा जरी अनुभव दिला ना ताई, एकदा जरी, पण तो लहान असो किंवा मोठा असो, तिथून पुढे प्रत्येक भक्ताने लक्षात ठेवायचं की स्वामींनी आता आपला हात पकडलेला आहे.
हां
आणि त्या तिथून पुढे स्वामी कधीच आपल्या भक्तांचा हात सोडत नाही ताई. मग तुमचा तर कसा सोडतील सांगा बरं?
हो बरोबर आहे.
ते कधीच सोडणार नाही. बाकी परिस्थिती तुमची कशी असेल, कमी होईल, जास्त होईल, बाकी अडचणी येतील, कारण ते आपल्या नशिबाचा भाग असतो, आपल्या प्रारब्धाचे, आपल्या कर्माचे भोग असतात.
हां.
पण तीव्रता कमी करण्याचं काम हे स्वामींचं असतं. आणि स्वामी जेव्हा कधी कधी एखाद्याला वाटतं बघा माझ्यावर खूप मोठं नुकसान झालेलं आहे, पण त्यापेक्षाही खूप मोठं नुकसान होणार होतं, पण ते थोडक्यात निभावलेलं असतं, म्हणजे थोडंसं नुकसान झालेलं असतं. कारण आपल्याच कर्माची फळं असतात ना, त्यात स्वामींना दोष देऊन उपयोग नसतो ना हो ताई.
हो नाही नाही स्वामींना नाही दोष देऊन उपयोग.
स्वामी स्वामी कसं आहे की स्वामी जे अशक्य आहे ते सुद्धा शक्य करतात. पण ते म्हणतात की मी कर्मामध्ये ढवळाढवळ नाही करणार. जिथे तुम्हाला भरपूर त्रास होणार होता तिथे थोडा का होईना पण त्रास सहन करावाच लागणार आहे ना.
पण जे सुखासाठी जसा जसं स्वामी आपल्या भक्तांच्या सुखासाठी जे करू शकतात ते तर करतातच ताई.
हो ना, बरोबर आहे. हो.
खूप छान अनुभव दिले तुम्हाला स्वामींनी आणि आनंदाची बातमी सुद्धा दिली, खूप छान.
हो तर. हो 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 हो.
<laughs>
तेच ना, आमच्या नशिबात आम्हाला तर वाटत होतं की आम्हाला होणारच नाही वगैरे, पण ते स्वामींनी आमच्या नशिबात आणून दिलेलं आहे त्या गोष्टी.
हो ना, हो ना, हो ना, खूप.
आम्ही इच्छा सोडून दिलेली त्या गोष्टीची, ती इच्छा आमची पूर्ण केली स्वामींनी. स्वामींच्या चरणी ना माझे त्रिवार वंदन आहे खरंच, त्यांनी माझं नशीबच खूप बदलून टाकलेलं आहे.
बदलवूनच टाकलं. हो ना. म्हणजे स्वामी कसं आहे की जिथं संपूर्ण विज्ञान संपतं ना तिथून पुढे स्वामींची लीला सुरू होते ताई.
सुरू होते, बरोबर.
डॉक्टरांचा विलाज संपला की स्वामींनी केलं की डॉक्टर काहीच नाहीत माझ्यासमोर.
हो ना.
खूप छान अनुभव दिले ताई स्वामींनी.
तेच.
शेअर करते मी हा.
हां ठीक आहे, चालेल. Thank you ताई.
चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. अशी स्वामींची शक्ती ज्याच्या पाठीशी असते ना त्याच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टी या सोप्या होत जातात. प्रत्येक अडचणीतून भक्त बाहेर निघतच जातो. तर खरोखरच या ताईंचा अनुभव मला खूप आवडलेला आहे. तर तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. तुमच्या अनुभवामार्फत खूप लेखा लोकांचे काही अडचणी तुमच्यासारख्या देखील असतात आणि त्याच्यावर एक मार्ग त्यांना भेटत असतो. त्याचबरोबर तुमचा जो अनुभव आहे तो ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे आणि त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.